नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव येथे उभारण्यात येत असलेल्या शिवसृष्टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं म्हणत प्रकल्पासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली आहे. तसेच नांदगाव नगरपालिकेच्या नवीन इमारतीसाठी 10 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणाही त्यांनी केली आहे. नांदगाव येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय परिसरामध्ये आयोजित या कार्यक्रमामध्ये पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार किशोर दराडे, आमदार सुहास कांदे, माजी खासदार संजय निरुपम, सामाजिक कार्यकर्ते अंजुमताई कांदे आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज हे राज्याचे अस्मिता, भारताचा अभिमान आणि राज्याची श्रद्धा असल्याचं सांगत त्यांच्या कार्याला शोभेल अशी ही शिवसृष्टी नांदगाव शहराच्या विकासात एक ऐतिहासिक टप्पा ठरेल असं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलंय. राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री स्वयं योजना आदींचा उल्लेख त्यांनी केला आहे. यावेळी बोलताना आमदार कांदे म्हणालेत की 71 फूट उंचीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासह शिवसृष्टीमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये शिवसंग्रहालय उभारण्यात येणार आहे. नांदगावसाठी करंजवण पाणीपुरवठा योजना आणि पाणीपुरवठा योजना लवकरच कार्यान्वित होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. कार्यक्रमादरम्यान गायक, दिग्दर्शक, संगीतकार अवधूत गुप्ते, स्वप्नील बांदोडकर आणि गायिका वैशाली सामंत यांनी सादरीकरण केलं आहे. यावेळी 1 हेक्टर क्षेत्रात उभारण्यात येत असलेल्या या प्रकल्पासाठी 12 कोटी रुपये खर्चाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. मिनी थिएटर, ॲम्फी थिएटर, शिवाजी महाराजांचे प्रेरणा देणारे प्रसंग, सभोवताली कारंजे आदींचा समावेश असलेल्या या प्रकल्पाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी करून समाधान व्यक्त केलं आहे.
आणि आज शिवसृष्टीचं पहिल्या टप्प्याचं महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण होत आहे, यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हिंदुस्थानचा अभिमान म्हणजे शिवछत्रपती, हिंदुत्वाचा हुंकार म्हणजे शिवछत्रपती, लोकशाहीचा आविष्कार म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शिवछत्रपती म्हणजे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे त्याग, शिवछत्रपती म्हणजे समर्पण, शिवछत्रपती म्हणजे दूरदृष्टी, शिवछत्रपती म्हणजे शत्रूवर वक्रदृष्टी.
आणि शिवछत्रपती म्हणजे युगपुरुष, शिवछत्रपती म्हणजे युगप्रवर्तक आणि शिवछत्रपती म्हणजे आदर्श राजा, रयतेचा राजा. म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो, आपण त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्या राजाचं आज मोठ्या भव्य दिव्य पुतळ्याचं लोकार्पण होत आहे. याचे ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. या आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे, होणार आहे. आता सुहासांना दुसऱ्या टप्प्याला पण आपल्याला पैशाची कमी पडणार नाही, कारण आपल्याला माहित आहे हा एकनाथ शिंदे देणार आहे, दोन्ही हाताने देत आला. हा एकनाथ शिंदे घेणार नाही. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.